ठरवली. मी अक्षरशः दागिना गहाण ठेवला, दागिना गहाण ठेवला आणि ती मशीन घेतली.
नमस्कार प्रेक्षक हो, मी आलो आहे कुसूर गावामध्ये. किल्ले शिवनेरीच्या अगदी पायथ्याशी असलेलं हे गाव. या गावामध्ये ब्रह्मानंद फूड्स या नावानं घरगुती मसाले हा उद्योग या ठिकाणी चालू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत हा व्यवसाय त्यांनी कशा प्रकारे चालू केला, ह्या व्यवसायामध्ये त्यांना कशा प्रकारे अडचणी आल्या आणि त्या अडचणीमध्ये त्यांनी कशा प्रकारे मात केली आणि हा व्यवसाय पुढे कसा नेला. त्यानंतर हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय त्यांना करण्यासाठी कोणी अर्थसहाय्य केलं, अनेक प्रकारे काही गट असतील, गटामार्फत हा व्यवसाय केला जातो. तसं पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये मसाले उद्योग करणं खूप जिकरीचं आहे, कारण आपण जर पाहायला गेलं तर मार्केटमध्ये अनेक प्रकारे मोठमोठे ब्रँड आहेत आणि त्या ब्रँडना टक्कर देण्यासाठी आज या गटाने, ह्या महिलांनी हा नवीन उप, उप उपक्रम चालू केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा प्रकारे ही त्यांनी हा उपक्रम चालू केला आणि काय सक्सेस त्यांना भेटला. तर पाहूया आपण. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कशा प्रकारे तुम्ही हा व्यवसाय चालू केला, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
तर सर, मी सुरुवातीला अगदी घरगुती मसाला करत होते, अगदी वीस पंचवीस वर्षापासून. म्हणजे एकत्र कुटुंबात आम्हाला दहा अकरा किलो मसाला लागायचा. मग तो मी घरगुती करत असताना माझ्या मुलीचं एक नऊ दहा वर्षापूर्वी लग्न झालं. ते लोक जेवायला आले. आता मुंबईचे लोक जेवायला आले म्हटल्यानंतर त्यांच्यासाठी मटण, मच्छी, चिकन वगैरे सगळं असं वेगवेगळं केलं. आणि मग तिच्या सासूला ते म्हणजे मसाला, तुझ्या मम्मीने कोणता मसाला वापरला होता, त्यांना खूप आवडलं जेवण. बोलले मम्मी घरचाच मसाला वा वापरते, घरीच तयार करते मसाला. मग त्याच्यानंतर तिच्या मैत्रिणी शा मैत्रिणी जसं मुंबईमध्ये मैत्रिणी झाल्या, मग तिच्या मैत्रिणी तिच्या घरी जेवल्या. मग ते त्यांनी विचारलं, अक्षता तू मसाला कुठून वापरते? तर ती बोलली मी मम्मीकडून आणते बनवून. मग असं करता करता मग मला त्यांनी ऑर्डर दिली. बोलले आमचा पण एक पाच पाच किलो मसाला करा. आता तो मसाला करताना अक्षरशः माझा फार कसरतीचंच काम झालं. एवढ्या मिरच्या साफ करायच्या, ते सगळं भाजायचं आणि मग पुन्हा इथून सगळं ते बॉसकड बोनपाट घेऊन भरपूर लांब चालत कुटायला नेलं. तिथं माझा अख्खे दिवस गेला, नंबर नाही. रात्रीच्या दहा वाजता घरी आले. आणि मग नंतर मी ठरवलं, म्हटलं एखादी जुनी मशीन घेऊन आपण, माझ्याकडं भांडवल तर अवेलेबल नव्हतं एवढं, कारण एकत्र कुटुंब असल्यामुळं मला तेवढं म्हणजे जेवढं बॅकग्राऊंड मागं पाहिजे होतं तसं नव्हतं, पण माझ्या मनाने मी बोलले निदान आपला घरचा तो कुटायला होईल म्हणून मी मशीन घेतलं, सेकंड हँड मशीन घेतलं पहिलं. आणि मग तो मसाला त्यांनी घेतला, मग त्यांच्या पाहुण्यांनी घेतला आणि मग लॉकडाऊन झालं. आता लॉकडाऊन झालं म्हणल्यावर परिस्थिती खूपच नाजूक झाली होती आमची, विभक्त झालेलो अगदी थोडेच दिवस झाले होते आणि काहीतरी करणं तर गरजेचंच होतं. म्हणून मी तो मसाला मग तीनच हजार रुपये फक्त भांडवल लावलं. तीन हजार रुपयात मिरच्या मसाला घेतला. तो मसाला लॉकडाऊन मुळे काय झालं, सगळे दुकानं बिकाणं बंद होती. मग ते लोक माझ्याकडे कुटायला यायचे आणि ज्या ज्यांना लांब आहेत किंवा त्यांना कुटायला वेळ नाही किंवा वाळवायला वेळ नाही आणि अशा वेळेला मसाल्याची मिरच्याची मिळत सुद्धा नव्हत्या. ठसका आला म्हणजे यांना कोरोना झालाय का काय असं तसं, म्हणजे लोक घाबरायची. मग माझ्याकडून तो मसाला घ्यायला आणि अक्षरशः एवढी जाहिरात झाली त्या मसाल्याची, मी कुठेही अगदी कोणत्याही बाजारात गेले नाही मसाला विकण्यासाठी म्हणून. आणि मग तो मसाला त्यांना आवडला, त्यांनी त्यांच्या पाहुण्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्या ते ऍक्च्युली असं झालं लॉकडाऊन मध्ये भले भले उद्योगदार बिझनेसमॅन बंद होते, सगळे धंदे बंद असतील माझ्या त्या हिशोबाने. आणि एकमेव फक्त मी आपली माझ्या पद्धतीने करीत राहिले, कारण मला गरज होती. काही हो भले एवढे कोरोनाचा प्रसंग होता, लोक एवढी भेडसावत होती, पण म्हणलं घाबरायचंच नाही अजिबात, काय जे होईल ते होईल, आपली त्या निमित्ताने सेवा तरी आपल्याला करायला भेटेल म्हणून मग मी ते चालूच ठेवला उद्योग. आणि मग तीन लाखाचा माझा मसाला संपला तर मला एवढा मोठा आधार भेटला, म्हणजे एकदम नवीन विभक्त झालेली बाई मी तेच भांडवल घेऊन मी शेतीलाही वापरू शकले आणि खारीच्या वाट्याने का होईना कुटुंबासाठी सुद्धा मी खूप मदत करू शकले.
हा जो कच्चा माल आहे त्याच्यामध्ये तुमचं खोबरं असेल, मिरची असेल, हळद असेल, हा जो कच्चा माल तुम्ही कुठून कुठून आणता तुम्ही आणता?
हो हो. आता मी मुंबईहून एपीएमसी मार्केट आहे ना तिथून आणायची. पहिला सुरुवातीला ठाण्याहून आणला जांभळे नाक्यावरून, मग एपीएमसी मार्केटला गेले. म्हणजे हळूहळू पहिले सुरुवातीला इथं घेतले, पण ते मसाले काय मला म्हणजे बरोबर वाटले नाहीत, म्हणजे वास कमी असेल असं माझा एक समज असायचा की मुंबईला मसाल्याचं खूपच ऐकून होते. आणि मग तिथं पण दोन तीन प्रकारचे मसाले दाखवायचे, पण मी माझा मसाला म्हणजे मसाल्याकडे विकण्याचा विक विकतोय आपण मसाला, पण फक्त पैशासाठी किंवा धंद्यासाठी मी मसाल्याचं हे डोक्यात गणित कधीच ठेवलं नाही की माझेच नातेवाईक माझा मसाला खाणारे, माझी लेकरं बाळ माझा मसाला खाणारे, मग मी चांगलाच माल निवडायची. तर दुकानदार इथं सुभाष शेठ बोकरिया म्हणून त्यांचं दुकान आहे, संपत शेठ लोणा होते. मी त्यांच्याकडे मसाला घ्यायला गेले का ते बोलायचे, वहिनी तुम्ही एवढा हेवी मसाला करता, तो मसाला किती क्वालिटी असेल.
जांभळी नाक्यावर गेले तर दुकानदार तर बोलला, हा तुमचा मसाला हजार रुपये किलोनी जायला पाहिजे. असं कुणी नेतच नाही बोलले, सगळा दोन नंबरचाच माल नेतात फार एकदम असा, म्हणजे त्यांच्याकडे दोन तीन प्रकारची त्यांना ठेवायला लागतं ना. पण मी चांगलाच मसाला घेऊन यायची.
आता तर मार्केटमध्ये जर पाहायला गेलं तर अनेक मोठमोठे ब्रँड आहेत, मग तुम्ही ह्या ब्रँडला टक्कर कशी दिली तुम्ही?
हो, मी ब्रँडला टक्कर, माझं स्वतःचं गणित असं होतं, माझ्या डोक्यात असं टार्गेट होतं की बाबा मी हळूहळू माझं भांडवल मला एकदम मोठा बिझनेसदाराला मी टक्कर देऊ शकत नाही, मी कोणाची तुलना करू शकत नाही आणि अवेल नाही करू शकत नाही. का आपली मजबुरी, आपल्याकडे भांडवल कमी आहे, फक्त एक आपलं चालन असं घर कुटुंब चालेल किंवा आपल्याला चार दोन रुपये त्याच्यातून मिळतील या हिशोबाने. आता तयारी अशी ठेवली कारण खूप पारदर्शक की जो मला एक किलो मध्ये जर एक चिमूट जर भेसळ कसली रंग आढळला किंवा कसलं काय घालतात ते मलाही माहिती नाही, पण जर काही भेसळ त्याच्यात आढळली मी मला पकडून देणाऱ्याला बक्षीस ठेवलं. म्हणजे मला लायसनची गरज नव्हती, का तर माझ्यात पारदर्शकपणा आहे, मला माहिती आहे, मला अंतःकरणातून माहिती आहे.
अनेक वेळा आपण पाहिलं की मिरचीमध्ये भेसळ होते, हळद पावडरमध्ये भेसळ होते, रंगाची भेसळ होते.
हो हो हो, माझ्या पद्धतीने समजा शिकवलं असन बचत गटातून पहिलं खूप दोन हजार पाच साली आम्हाला द्यायचं ट्रेनिंग दिलं होतं, परंतु श्रद्धा महिला बचत गट होता आणि बरेच वर्ष गेले असे.
ओके, कुठला बचत गट होता त्यावेळेस तुमचा? आणि ट्रेनिंग कोण दिलं तुम्हाला त्यावेळेस?
आता सर मला ते ट्रेनिंगचं एवढं नाही सांगता यायचं.
म्हणजे कुठली संस्था होती का काय होतं?
हो, संस्था होती ना महिला आर्थिक विकास महामंडळ, तेव्हा दिलं होतं.
संस्था होती. ओके,
पण त्याच आमचं जेव्हा ट्रेनिंग झालं किंवा जेव्हा प्रशिक्षण दिलं तेव्हा जवळजवळ पन्नास ते साठ महिला होत्या. पण म्हणजे त्याच्याकडं
म्हणजे पन्नास ते साठ महिन्यांत फक्त तुम्ही एकटीने चालू केलं का?
मी एकटीने चालू केलं, पण मी पण खूप वर्षमध्ये गेले. म्हणजे का मला घरचे बोलतील का, मला घरचे तयार करून देतील का, माझ्या मनात हे शंका असायची.
ओके,
पण नंतर मी हळूहळू म्हटलं करा, मला हे करायचंच आहे, करणारच आहे.
आहे.
आणि माझी म्हणजे वैयक्तिक मी तुम्हाला माहिती देते सर, मी जर एखाद्या बिझनेसमध्ये घुसले मग ते आताळ असो पाताळ असो किंवा तळ असो, त्याच्यात पूर्ण परिपूर्ण आपण हे मला मिळत नाही आणि याचा मला फायदा झाला नाही, पण आपण त्या फायद्यासाठी आपण कितपर्यंत झगडलो किंवा किती त्याला वेळ दिलाय, मनापासून आपण ते केलंय का, हे महत्वाचं आहे. तर मी मनापासून असं ठरवलं होतं की एक दिवस तरी माझा बिझनेस कुठंतरी रेगे रोपाला येईल, कुठंतरी नावाने तो प्रसिद्ध होईल. भले मी जरी नाही गेला, मी नुसतं मंदिर बांधले किंवा पाया बांधलाय, पण माझी मुलगी त्याला कळस लावेल ही मला गॅरंटी होती, कारण तिला माझ्याकडं
हा सगळा तुम्ही सेटअप बसवताना तुम्हाला याचे आर्थिक नियोजन काय कसं कोलमडलं का, काय झालं तुमचं, कसं झालं?
आर्थिक नियोजन सर मी ना तीन हजार रुपये म्हणजे माझे बँकेत पडून होते एस बी आय मध्ये, ते आपले आणले काढून.
हम्म.
पण मी घरच्यांना हो
नंतर मग ही समजा मशिनरी घ्यायची असेल किंवा ही पॅकेजिंग असेल, त्यानंतर पुढे मार्केटिंग असेल, यासाठी तुम्हाला काय आर्थिक नियोजन किती करावं लागलं, असं काय लागलं?
मला आर्थिक नियोजन आता सर त्या काळात ती मशीन किती वर्ष झाले असतील महाराज या मशीनला आपल्या, पाच सहा सात आठ वर्ष झाले का?
सहा सात वर्ष झाले असतील. आता ह्या मशीनवर उरकत नाही. कुटायचं म्हणजे तीनच दांडक्याचं, तसं तीन दोनच पारींचं असतं. पण मला जशी जशी म्हणजे माझं स्वतःच वैयक्तिक मटेरियल मला तीनशे चारशे किलो मसाला, दोन तीनशे चारशे किलो मिरची पावडर असते, धना पावडर दोनशे किलो असतो, बिर्याणी मसाला पन्नास किलो असतो, कांदा लसूण मसाला शंभर एक किलो असतो.
हम्म.
मग एवढा आता आणि मी बाहेरचं पण गिरायकांचं आता एवढ्या पंचक्रोशीत कुठं मशीन नाही.
बर.
मग आता आपलंच नुसतं आपण बिझनेस म्हणून बघायचं, पण दुसऱ्या गाववाल्यांचे हालत नाही झाली पाहिजे, त्यांचंही कुठून द्यायचं. मग मला खूप म्हणजे टाइम लागायचा, रात्रीच्या दहा अकरा नंतर असं वाटायचं की शेजाऱ्यांच्या झोपाई नाही मोडल्या पाहिजे. पण मग लगातार मी अगदी जेवायची सुद्धा नाही वेळेत. पण मग ते बाहेर गिरायकांचं आलेले कुठून द्यायचं, आपलं पण एवढा मसाला मला तयार करायला लागायचा. मग मशीन ती ती घ्यायची, तर त्या काळात मला ती साठ सत्तर हजाराला मशीन पडली. आणि मग नंतर त्याच्यात याच्यात कुटायचं. मग मला कुठून म्हणजे गिरायकांचा सुद्धा मसाला मला त्याला जाळी लागली लागावा किंवा तो बारीक होऊ नये असं मला गिरायक म्हणून किंवा पाय धंदा बिझनेस म्हणून मी कधी अगदी दुसऱ्याचं सुद्धा का कधी काम केलं नाही. मग याच्यात कुटायचं आणि मग ते बी राहिलेलं का त्याच्यात त्यांचं गिरायकाचे नुकसान नाही झालं पाहिजे, कारण त्या याच्यात जास्त ते बी राहतात आणि मग ते त्यांच्याकडे बांधून दिलं जातं, ते त्यांचं वेस्टेजच व्हायला जातं. म्हणून मग त्याच्यात दळायचं, मग परत याच्यात कुटायचं, मग सगळा पुन्हा फायनली चाळून तो मसाला गिरायकाला द्यायचा. मग हे मशीन घेतल्यावर मला जरा बरचसा म्हणजे आधार आला. आता मला ह्याहीपेक्षा फार मोठं माझं स्वप्न आहे की आता मुलींनी सांगितलंय, म्हणलं बाई हे तीन याचं मशीन सुद्धा मला वाटतं की कमी पडणार आहे कालांतराने भविष्यात आपल्याला. तर पोरीनी सहा याचं सहा पारींचं मशीन बुकही केलेली आहे.
बर.
आता दिवाळीनंतर मला म्हणजे जागा व्यवस्थित नाही, जागा व्यवस्थित नव्हती, पण भले आपला आहे त्या याच्यात आहे त्या परिस्थितीत जसं आहे तसं म्हणलं सेटअप तर उभा करू. कोणत्याही कामाला पहिली सुरुवात करायला महत्व आहे, मग ती बाहेर असो उघड्यावर असो नाही तर कशी असो. मग त्याच्यानंतर मग या मुलीनी बँक लोन घेतलं एस बी आयचं आणि ते शेड बनवलंय आता नवीन. आता त्याच्यात सगळं एक लाईनला मशीन, एक लाईनला सगळं आपलं हे गोडाऊन टाईप म्हणजे मटेरियल असेल मिरची कच्चा मटेरियल ते ठेवण्यासाठी गोडाऊन तयार केलं.
हे सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही याचं मार्केटिंग कशा प्रकारे केलं मग पुढे?
मग मार्केटिंग मुलीनी मुलीच्या मैत्रिणींना दिलं, त्यांनी त्यांच्या आईला दिलं. असं करता करता मग माझ्या नातेवाईकांनी नेला.
आता तुम्ही किती मसाला सेल करताय सगळा?
आता सर मी तसा शे पाचशे सहाशे किलो तरी माझा मसाला आरामात जातो दोन सीजनचा.
म्हणजे कुठे दुकानामध्ये विकायला ठेवताय?
दुकानात नाही, घरीच येऊन नेतात, घरगुती जातो.
फक्त घरगुतीच? नाही नाही, तुम्ही समजा आता मुंबईला समजा दिला, तुम्ही कुठे दुकानामध्ये देताय का डायरेक्ट घरगुती देताय डायरेक्ट?
आता दुकानात सर माझ्याकडे मी सांगते ना, माझ्याकडे म्हणजे लायसन नव्हतं म्हणून मी दुकानात जाऊ शकत नव्हते. माझं मन मला खायचं, घरगुती उद्योगाला लायसनची गरज नसती, असं मला खूप जणांनी सांगितलं, पण लिगली काम असावं किंवा लिगलीच करावं.
बरोबर. हम्म.
काय एकदा तोंड भाजलं म्हणजे मग माणसाला पुन्हा बाबा असं नको म्हणायला. पण फक्त आत्मविश्वास एवढाच आहे माझा. मी मनापासून आणि अंतःकरणातून सांगते की मी जशी जशी सुरुवात केली पारदर्शक, अशीच सुरुवात फार शेवटपर्यंत मी मला होतंय तोपर्यंत तर मी तसंच करणार आहे. माझ्या मुलांना मी तशीच सवय लावलेली की बाबा बाजारातून आपण, मी बऱ्याचदा ऐकते हळदीत तांदळाच्या कणीचे हे असतं भेसळ, मिरची मसाल्यामध्ये भुसा असतो किंवा काय, बऱ्याच बायांचं पिणं ऐकते आणि नाही का हो अलकाताई, आणि आपण कोणाच्या जीवनाशी खेळत तर नाही ना.
हा कलर वगैरे मिक्स असतात,
हा अपराध कायम सहन करण्यापेक्षा पारदर्शक राहिलं तर मला त्याच्यातच खूप धन्यता वाटते. माझा मसाला किती संपला याला महत्व नाही, पण आपण ते करण्यासाठी किंवा जे अंतःकरणातून प्रयत्न करतोय किंवा जी भावना ठेवलेली आपण ती तशीच जागरूक ठेवायची मला. म्हणजे माझा धंदा कमी झाला तरी चालेल, लोकांना सवय झालेली असते बाबा बाजारात मिर बाजारात मिरची शंभर रुपये किलो आहे आणि तुम्ही मिरची पावडर दोनशे म्हणा किंवा तीनशे रुपये किलोनी, साडेतीनशे रुपये किलोनी विकते.
धंदा वाढला पाहिजे.
तर मी माझं मत सीधा सरळ सरळ पटवून देत असते. ज्या वेळेला आपण मार्केटमधून मिरची घेतो तेव्हा ती मिरची सादळलेली असते. जे सहकार्य ह्या सरांनी, इर्नक सरांनी सुद्धा मला खूप काही म्हणजे खूप खूप तसं पाहिलं तर ना येऊन त्यांनी मला स्वतः सांगितलंय, मॅडम तुम्ही असं करा, मॅडम तसं करा, तुम्ही खूप चांगलं करू शकता बिझनेस. मला या सरांनी म्हणजे खूप मार्गदर्शन केलेलं आहे. घरी येऊन स्वतः केलेले, एक एक तास दोन दोन तास आम्ही या मसाल्याच्या याच्या संदर्भात गप्पा मारल्या. पण काही कारणास्तव थोडस मीच थोडीशी दुरावली गेले माझ्या आर्थिक अडचणीमुळं. अडचणी लक्षात घेता कोणतीच काही मजर उडी मारायची म्हणले तर लाखा लाखापर्यंत उडी मारू शकत नाही. आता मुलींनी जवळजवळ तेरा किती लाखाचं कर्ज काढलं अंजली तू? बारा लाखाचं कर्ज काढलं.
आपण पाहिलं या ठिकाणी ताजनीताईंनी त्यांचा जो ब्रह्मानंद फूडचा जो प्रवास होता तो खूप चांगल्या प्रकारे मांडला. अक्षरशः गा दागिना डाग गहाण ठेवून ह्या व्यवसायासाठी त्यांनी पैसे लावले आणि खूप चांगल्या प्रकारे आज मुंबई असेल, पुणे असेल, जुन्नर असेल, अनेक शहरामध्ये हा ब्रह्मानंद फूड्स हा ब्रँड त्यांनी पोहोचवला. तर आपण ह्या ब्रँडची मार्केटिंग ज्यांनी केली आहे त्या अंजलीताईसोबत आपण चर्चा करणार आहोत. तर कशा प्रकारे त्यांनी ही मार्केटिंग केली आपण ते त्याच्यावर जाणून घेणार आहोत.
तर या सर.
आणि ताजनीताईंनी खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. तर हा जो ब्रँड आहे ब्रह्मानंद ब्रँड, ब्रह्मानंद फूड्स हा ब्रँड आहे, या ब्रँडची मार्केटिंग कशा प्रकारे केली आहे, कारण बिझनेस चालू केला जातो, प्रोडक्शन काढलं जातं, पण मार्केटिंग कशा कशा प्रकारे केली जाते याला खूप महत्त्वाचं असतं. तर माझ्यासोबत आहेत नाव काय आपलं?
अंजली ताजने.
अंजली ताई आहेत, यांनी ह्या ब्रह्मानंद फूडची मार्केटिंग केलेली आहे. ताई, कशा प्रकारे मार्केटिंग केली, काय सांगाल तुम्ही?
सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये माउथ पब्लिसिटी ही आहेच आहे. पण मी आता याचं ब्रँड तयार केलंय, म्हणजे त्याचं उद्यम आधार काढून घेतलं, त्याचं एफ एस एस आयचं जे लायसन्स आहे ते लायसन्स वगैरे घेतलं. आणि याला मार्केटिंगचं स्वरूप म्हटलं तर फेसबुक आहे किंवा व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, याच्या याच्या थ्रू मी मार्केटिंग करते आता सध्या. आणि माझे फ्रेंड्स आहेत तर त्यांना व्हॉट्सॲपवरती स्टेटस ठेवणं, त्यांना आपल्याकडे जे काही नवीन प्रोडक्ट बनतात त्या प्रोडक्टची माहिती देणं, त्यांना पर्सनली मेसेज करणं की हा आमच्याकडे असं असं प्रोडक्ट बनतंय. तर मार्केटिंग म्हटलं तर सोशल मीडियाचा एक आधार घेऊन मार्केटिंग करते आहे. आणि पूर्वीपासून म्हणजे आता जेव्हापासून आई करते हा बिझनेस तर तेव्हापासून आमची माउथ पब्लिसिटी ही आहेच आहे. कारण क्वालिटी जर मसाल्यांची म्हणाल तर ती क्वालिटी उत्कृष्ट आहे. मार्केटमध्ये मिळणारे जे मसाले आहेत तर त्या मसाल्यांमध्ये प्रिझर्वेटिव्ह हे वापरलेले असतात, तर त्याच्यामध्ये मी कुठेही प्रिझर्वेटिव्ह बिलकुलही वापरलेले नाहीत. आणि मी तसं म्हणजे एक लेबल बनवताना त्याला इथे असं पण दिलेलं आहे की नो ॲडेड प्रिझर्वेटिव्ह. आणि आता खरं सांगायचं झालं तर आम्ही ब्रह्मानंद हे नाव का ठेवलंय आमच्या फूडचं, तर आता आपल्याकडे फक्त मसाले बनतात आणि दिवाळीमध्ये फर फराळही बनतो आणि त्याच्यानंतर वर्षभरही आम्ही आता चालू ठेवणार आहोत. आता यावर्षी दिवाळीचं हे माझं पहिलंच वर्ष होतं फराळ बनवण्याचं, तर ते जेवढं पण फराळ मी करून विकलं तर लोकांना आवडलं, त्यांनी रिऑर्डर केलेलं आहे. आणि आता हे म्हणाल आम्ही चकली बनवली होती आणि सगळेच पदार्थ, लाडू झाले, शंकरपाळ्या झाल्या, सगळे सगळेच पदार्थ बनवले आणि त्याचं मार्केटिंगही खूप छान झालेलं आहे, रिस्पॉन्सही खूप चांगला आहे आणि आता पुन्हा बनवणार पण आहे असं.
आपलं असं वाटलं नाही का बुवा आता माझ्याकडे बाकीचे बी ब्रँड आहेत जे आता मार्केटमध्ये चालू आहेत ते, आणि माझा ब्रँड मी लोकांसमोर कशा प्रकारे घेऊन जाणार, तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
हां हम्म हम्म. अच्छा, आता मार्केटमध्ये जे ब्रँड्स आहेत ऍक्च्युली ते एस्टॅब्लिश्ड आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून ते मार्केटमध्ये काम करतात. पण आपल्याकडचं वेगळेपण म्हणजे काय आहे तर एकतर आपण ए वन क्वालिटीचे पदार्थ वापरतो सगळेच, त्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही. आणि असं असतं म्हणजे प्रिझर्वेटिव्ह वापरण्याची गरज का पडते तर ते पदार्थ जे बनवले जातात ते प्रोसेस वाईज नाही बनवले जात, ते इन्स्टंट बनवले जातात. म्हणजे मिरची आणली डायरेक्ट मशीनमध्ये घातली आणि त्याला दळून काढलं असं नाही. सुरुवातीला काही लोकांना मी फ्री सॅम्पल पण दिले, तुम्ही हे पहिलं वापरून पहा, तुम्हाला कसं वाटतंय काय वाटतंय आणि त्याच्यानंतरच ऑर्डर करा. तर हे अशा पद्धतीने पण आम्ही एक मार्केटिंग केलेलं आहे असं.
साधारणतः आता हे मसाल्याची किंमत काय आहे, आता तुम्ही काय सांगाल?
आता हा आहे घरगुती काळा मसाला, तर आम्ही याला सातशे रुपये किलोने विकतो बाजारामध्ये. त्याच्यानंतर आमच्याकडे आहे हे मटण काळा मसाला आहे, तर आता हे छोटं पॅकेट आहे ट्वेंटी रुपीचं, याच्यामध्ये ट्वेंटी ग्रॅमच मसाला दिला जातो.
हळदी जी आहे, आता ही हळदी आहे आमच्याकडे बनणारी. आता हळदी बनते म्हणजे आम्ही मार्केटमधून हळकुंड घेतो, ते हळकुंड त्याला बारीक करून म्हणजे आणतो. आता इथे कसं मसाल्याच्या मशीन्स आहेत आणि हळदी ही कोणी म्हणजे कॉस्मेटिक्समध्ये पण वापरतात आणि खाण्यामध्ये पण वापरतात.
बरोबर.
कधी जखम झाली तर पटकन घरामध्ये हळदीच अवेलेबल असते, त्याच्यामुळे आम्ही ही स्पेशल हळदीच्या ज्या मशीन्स असतात त्या मशीनमधून मी याला दळून आणते आणि ही हळदी जी आहे ती आम्ही चारशे रुपये किलोने विकतो. आता त्याच्यानंतर बिर्याणी मसाला आहे. हे बिर्याणी मसाला आहे, तर बिर्याणी मसाला आम्ही बाराशे रुपये किलोने बाजारामध्ये विकतो. असं याचेही छोटे छोटे पॅकेट्स अवेलेबल आहेत. आणि आणि हा आहे अळणी मसाला, याला आपल्याकडे खलासणी म्हणून पण म्हणतात.
हम्म. बरोबर.
तर हा आम्ही चारशे ऐंशी रुपये किलोने विकतो.
आपण पाहिलं या ठिकाणी जो ब्रह्मानंद फूडचा जो प्रवास आहे तो आपण पाहिला, त्याचं मार्केटिंग कशा प्रकारे केलं, मार्केटिंग करत असताना माझा ब्रँड मी कसा मांडला, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. खरं तर ग्रामीण भागातून अशा व्यवसायांना प्रोत्साहन मिळलं जातं. अनेक वेळा ट्रेनिंग होतात, अनेक वेळा त्या ठिकाणी उत्साहाने आपण जातो की मला काहीतरी व्यवसाय करायचा आहे, परंतु कुठेतरी माझ्या आशा त्या ठिकाणी राहून जातात. परंतु ज्याला जिद्द आहे, ज्याला चिकाटी आहे, तो व्यक्ती पुढे येतो आणि नक्कीच व्यवसायामध्ये तो यशस्वी ठरला जातो. हेच उत्तम उदाहरण जर पाहायला गेलं तर हे ताजने कुटुंब आहे. कुसूर गावातलं हे ताजने कुटुंब यांनी खूप चांगल्या प्रकारे हा ब्रँड तयार करून मसाल्यामध्ये एक चांगलं नाव केलेलं आहे. चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे मसाले कसे असतात, त्यानंतर कच्चा माल कशा प्रकारे तो आणला जातो, त्या मालामध्ये ग्रेडिंग कशा प्रकारे केली जाते, त्याचं स्वच्छता कशी राखली जाते, या सर्व गोष्टी आपण जाणून घेतल्या. तर असेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.